काय तिथं?
काहीतरी आहे बघ. काय आहे?
ए ये.
वरून ये, इकडून ये.
बाकीचं काय आहे इथं?
काय ते?
हे बघ, काय आहे काय?
खांबा कोण खांबा. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललो आहे आपण कॅम्पिंगसाठी. आणि तुम्ही बघू शकता ऊन भरपूर पडलं आहे आणि नदीचं पाणी आहे ना भरपूर कमी झालं आहे. तर आपण थोडाफार पक्ष्यांना पाणी वगैरे ठेवू, पशुपक्ष्यांना, कारण ह्या टायमाला पूर्ण आहे ना नदी पूर्ण आटून गेल्यात. आणि फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे आणि भंडाराची रेसिपी असणार आहे. तर जाऊया पटापट. आणि आपल्यासोबत आज प्रसाद आहे भरपूर दिवसांनी, तर मजा येणार आहे आज कॅम्पिंगसाठी. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पटापट निघूया. इकडे आमची आजी आहे.
नको, हे डोळे बघ माझे.
असू दे घे आता, असू दे. तर चला जाऊया पटापट.
हा.
पोचलो आपण जंगला साईडला आणि पण बघू शकता तुम्ही नदी होती पूर्ण आहे ना. उन्हाळ्यामध्ये अशी नदी पूर्ण आटून जाते आणि जवळपास आहे ना इकडे कुठेच पाणी नाही, पूर्ण इकडे डोंगर भाग आहे. तर आपण इथे आहे ना थोडंफार इकडे पाणी ठेवू पक्ष्यांसाठी. बघूया पक्षी किंवा इतर प्राणी पाणी प्यायला येतात काय. लय बरं वाटेल जर आले तर.
पाणी जाईल.
पाणी जाईल नको म्हणून डबल. बारीक मोठे. अशा पद्धतीने आहे ना मित्रांनो आपण खड्डा मारलाय आणि ह्याच्यामध्ये आपण पाणी ठेवणार आहोत.
चला बघूया. इथे आपण पक्ष्यांना पाणी ठेवलंय ना, ती वरच्या साईडला गेलेलो आपण. म्हणजे ही जी मेन नदी आहे आपली आणि वरच्या साईडला एक नदी आहे, त्या साईडला जंगला साईडला आहे ना भरपूर असे पक्षी प्राणी वगैरे उतरतात त्या साईडला. तर तिथे आपण पाणी ठेवून आलो आणि आपण मेन नदीमध्ये आलो इकडे. तर इथलं पण पाणी बघा पूर्ण आटलं आहे. तर आपण आज फुल नाईट कॅम्पिंग इथेच करणार आहोत. या जागी आपण टेंट वगैरे लावू मस्तपैकी आणि बनवूया पटापट. चिकन बनवायचं आहे, त्याच्यामुळं पहिली रेसिपी बनवून घेऊ. चला टेंट लावून घेऊया. आहे ना, जा तिकडे भर. ठेव झोपो खाली.
हा.
तर आपल्याला चिकन बार्बिक्यू बनवायचं आहे मस्तपैकी. त्यासाठी आपल्याला इकडे पहिले निखारे पाडून घेऊ. चिकन बार्बिक्यू सट्टा.
अजून हे नाही झालं.
अशा आहे ना तीन आपल्या शिगा इकडं रेडी झाल्यात. तिकडं आपण मस्त चिकन ठेवलाय, तयार होतोय. आणि आत्ता वाजले 6 वाजलेत, 6ला पण 10 मिनिटं आहेत. तर ह्या टायमात आहे ना मित्रांनो जास्त कॅम्पिंग वगैरे करायला जमत नाही, कारण नदीला जेव्हा पाणी वगैरे भरपूर असतं ना तेव्हा कॅम्पिंगला पण मजा येते आणि मासे किंवा खेकडे वगैरे पकडायला पण भरपूर मजा येते. पाऊस चालू झाला ना की भरपूर मजा येणार आहे नाईट कॅम्पिंगला वगैरे, भरपूर म्हणजे भरपूर. इकडे आपण इस्तो पण इकडे चालू ठेवले आणि आपलं चिकन तर एकदम मस्त झालंय. ते पहिले आपण खाऊ नये, स्टार्टर बाकीचा आहे तो आपण जेवणासोबत घेऊ.
नंतर मग जेवणासोबत खाऊ.
खाली कर. जबरदस्त एकदम. हो या मित्रांनो खायला. एकच नंबर झाला ना, कडक एकदम,
मस्त.
एकदम कडक झालाय, मस्त आला एकदम.
या मित्रांनो खायला या.
या खायला
एक नंबर.
मस्त आहे. गेम खेळतास?
Ludo timepass.
झाली बहुतेक संध्याकाळ, तर आपण राईस बनवून घ्यायचा अगोदर.
हो चल चल.
बनवून घेऊ ना. 7 वाजायला आले, तर पहिला जिरा राईस वगैरे बनवून घेऊ. तर राईस वगैरे बनवून घेऊ चला लवकरच. त्याच्यानंतर आरामात मस्तपैकी गेम नाहीतर पिक्चर वगैरे बघत बसू आरामात. मस्तपैकी राईस बनवून घेऊ पटापट, जिरा राईस. मधमाशांचा आवाज येतोय तुला?
येतोय थोडा थोडा येतोय.
हां तिकडून येतोय बघ मधमाशा. संध्याकाळचा टाईम झाला ना की मधमाशांचा आवाज येतो. जेव्हा म्हणजे 8 ते 9 वाजतील ना तेव्हा आवाज पण गायब होईल.
पोला असेल त्यांचा.
कुठेतरी असेल, पाणी वगैरे प्यायला उतरतात या टायमाला. भरपूर आवाज येतोय बघ. जिरा राईसमध्ये आहे ना कोथिंबीर वगैरे असले ना तर एकदम भारी होतं जिरा राईस खायला वापरू. काय झालं रे,
काहीतरी गेलं बघ, धगधग जाम होतोय.
घाबरलास काय?
घाबरलो पूर्ण मी.
काहीतरी होतं इथं.
तेव्हा आवाज येतोय बघ.
तिकडे येतोय बघ, त्या साईडला वरती.
काय होता काय माहिती, अजून घाबरलं.
धग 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 होतं वरून.
मला पण घाबरवलं थोडी. मला झाला काय अचानक? मी आतमध्ये होतो ना, मला आवाज नाही परफेक्ट आला.
काहीतरी वरती गेलो हो तिकडे.
इकडे गेले या साईडला काहीतरी. ते बघ ना, आवाज येतोय बघ.
येतो तो बघ.
ना संध्याकाळ झाले, 7 7:30 वाजले असतील. काय होतं काय माहिती नाही, पण वरच्या साईडला पळाले काहीतरी. डुकरं डुकरं 100% डुकरच असतील. तुला काय वाटतंय?
तिकडे गेली, डायरेक्ट त्या साईडला गेली.
तिकडे गेली, आलेली जवळ त्यांच्या बहुतेक. डेंजर आहे. इथनं अशी वर पळाली. म्हणजे हा पाणी आहे ना इथे, पाणी प्यायला आली असतील इथे बहुतेक. डुकरच होती 100%. अजून येतोय आवाज?
ये बाई, ह्या साईडने येतोय पण. घाबरलो मी, फर्स्ट टाइम आलो नाईट कॅम्पिंगला.
<laughs> घाबरला जाम. चला आपल्या इकडे तर आपण आहे ना इकडे कोथिंबीर वगैरे कटिंग करून घेतले. इकडे मस्त पहिला जिरा राईस बनव. नाही,
हो.
जिरा टाकून घेऊ मस्तपैकी. कोथिंबीर टाकू मस्त. थोडा मीठ टाकू आपण. तर या मित्रांनो जेवण घेऊ. इकडं आपला जिरा राईस खपल तेवढा घे, मग अजून भूक
नाही ना, बस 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 या.
नंतर आपल्याला लागेलच भूक. हा, रात्रीवरती जेवू आपण, तेवढा राखून ठेवू.
नंतर रात्री जेवू.
खाशील जाऊन. आणि दुपारी पण जेवलो ना तुम्ही, तर जेवलो, भूक लागली भरपूर. या जेवायला. बघ.
मस्त.
या मित्रांनो जेवायला, एकदमच असं भारी झालाय, एकच नंबर.
चल, रात्र घालवायची आपल्याला.
कधी सापडते?
मला पण नाही पडत.
पडलं एक, बाहेर आला.
आला ना बा आपला पण शेर.
हा, सगळं बाहेर काढून घेतो पहिले. काय असतं रे?
काहीतरी आवाज येतोय.
बेडकं आहेत ना बेडकं, ती उड्या मारतायत बाहेर.
हा. ओके.
जेवण आहे ना एकच नंबर झाले ना प्रसाद?
एक नंबर.
तर मस्त जेवण झालं आपण. तर टाइमपाससाठी आपण गेम खेळतोय, कारण झोप नाही आले. 9 वाजलेत. बघू 1 ते 1.5 तास असाच काहीतरी गेम वगैरे खेळत बसू, नाही?
हो.
पूर्ण झाली. 9चा 9 वाजता रात्री वातावरण बघा असला दव पाडल्यासारखं वाटतंय ना बॅटरीवरती. असं हे करून ठेव, असं मारून ठेव पाखरा, तेवढं कमी येतील. तू गेलास पण लगेच तुला शिडी भेटली.
हम्म. आणि लगेच सर्प खात आहे ना, आलो वापस आलो, खाली आलो.
तो गेला खाली. काय रे, कसला आवाज
हा आवाज कसला आला?
कसला ते आवाज आला ना?
वा, वाजलं काहीतरी बाहेर.
पाण्यात काहीतरी गेला. पाण्यात कसला तरी आवाज आला. तुला आला आवाज?
आवाज आला.
काय रे तिथं
काय आहे तिथं?
काहीतरी आहे बघ. काय आहे रे?
ए,
झाड हलतंय बघ तिथं.
काय आहे? ए, कोण आहे रे? कसं मला वाटतं डुकर बिकर असले ना कुठं.
हा, काहीतरी आहे. घामा घुम
अरे
जाऊन बघे. इकडून ये, वरून ये, वरून ये, वरून ये, इकडून ये. असतील. काय रे, काय ते काय चालतंय रे? काहीतरी बघितलंस?
वरती गेलं मला वाटतंय असं.
काहीतरी होतं ना?
काहीतरी होता इथं. काय आहे इथं?
इथे.
हे बघ, काय आहे का?
असते. पूर्ण झाड आलते रे.
काय हाय काय रे तिथं?
इकडे पण आलते तो बघ, तिकडे पण, त्या साईडला पण.
काय हाय काय? चल टेन मध्ये चल जाऊ.
काहीतरी आहे रे बाबा, चल.
हे काय?
पूर्ण झाड आलतेच असतेच आहे, असतेच. अच्छा का
काय हाय काय?
काय मला पण नाही माहिती.
तिथं आतमध्ये काय आहे? घाम फुटला पुरा.
काहीतरी डेंजर होता रे बाबा. हे बाबा खालून काय होतं काय समजत पण नाही रे.
काय होतं आतमध्ये? काय होतं?
काय माहिती. बघितलास?
येतोय, बाहेर येतोय.
3 वर्ष अगोदर आम्ही इथे पगोल्याला आलेलो, तेव्हा मी पूर्ण आहे ना इकडे, तेव्हा व्हिडिओ वगैरे आपण काय बनवत नव्हतो. त्या टायमाला पण असाच प्रकार झालेला. त्या टायमाला पण असा आवाज वगैरे येत होता, भरपूर डेंजर एकदम आवाज होता.
नाही रे, इथं भीतीच आहे रे.
भीती आहे.
तिथं स्टँड लावलाय आपण.
तर झोपूया शांत एकदम. किती वाजले दाखव? 9:30 वाजले मित्रांनो. तुला घाम नाही ना आला जेव्हा?
हा, मला गरमी.
डेंजर एकदम होता काय ते तुला थोडं तरी.
थोडा येतोय आवाज इकडे, इकडे येतोय. ह्या साईडला राखेच चढला वाटतं.
वरच्या साईडला पण.
वरच्या साईडला चढला इकडे.
आता टेंटच्या बाहेर तर पडायचा नाही आपल्याला. हा.
हो.
टेंटच्या बाहेर पडायचाच नाही. 5 वाजून 45 मिनटं झाली आणि आज आपण आता डोळा लागला वाटतं. प्रसाद, प्रसाद, उठ, उजळला. 5:30 वाजले. अरे प्रसादला थोडंफार झोपू द्या. आपण मस्त आहे ना बाहेर धक शेकोटी पेटवू, कारण ह्या टायमाला आहे ना थोडाफार थंडावा जाणवतोय. तसा उजळतोय.
फायनली मित्रांनो आहे ना, उजळला भरपूर आणि सेकोडी पेटवले, कारण ह्या टायमात पण आहे ना भरपूर अशी थंडी लागते सकाळच्या टायमात. आणि मगाची जागा तुम्हाला रात्रीची जागा दाखवतो नंतर. प्रसाद अजून झोपलाय. प्रसाद तुला उठवा लागेल नंतर आहे ना. तिथे काल जिथे हालत होती ना जाल वगैरे वगैरे, तिथे जाऊन बघू जवळ जाऊन. चहा वगैरे पिऊ पटकन. ओय, उठलास काय? उठ, चल चहा वगैरे बनवू. मस्त उजळलं बघ.
उजळला.
किती वाजलं?
6.
6:45, 5:45 झालेत ना. चल ये.
अरे आता डोला लागला, झोपत नाही रात्रभर.
झोपच नाही रात्रभर. कसं वाटलं रात्रीचा सीन? आता आता भीती वाटते काय?
आता नाही, आता फ्रेश झालं.
तर आपल्या इकडं होते, मस्त चहा ठेवले. प्रसाद, रात्री झोप लागली काय व्यवस्थित?
नाही.
मला पण नाही लागली. आता सकाळ सकाळ झोप लागत होती.
आत्ता लागले बाबा.
पूर्ण उजेडाला भरपूर. अशी झोप लागली ना पटकन, त्याच्यानंतर काय वाटलं नाही. आणि सकाळी जाग आली 3 वाजता. 3 वाजल्यापासून जागेच आहो, झोपच नाही लागली 3 वाजल्यापासून. मस्त आपली चहा रेडी झाली. ओके. खालून आहे ना मोर मोर वगैरे ओरडतात खालच्या साईडला बघा सकाळी. नंतर आपल्याला बघायला भेटले असते 8 वाजता, 8 वाजच्या टायमात.
नंतर भेटलेस.
7च्या नंतर उतरतात ना मोर शेतामध्ये वरच्या साईडला.
हा. नंतर भेटलं तुला.
या मित्रांनो, चहा प्यायला. तर मित्रांनो, गरमागरम चहा प्यायला आणि भरपूर उजळला पण तिकडून बघा. तर या, चहा पिऊन घेऊ प्रसाद, या. हा.
काय होतं तिथे?
हा बघ ते काय ते होतं. टॉर्च पण ना आणले विला मग.
इथं इथं तिथं हा हलत होता. अहो, इथून हा झाड हलत होता मित्र रात्री. आणि इकडे खाली कोंड. आणि तो एक हलत होता ना तिकडं?
त्या बाजूला एक हलत होता.
तो पण हलत होता.
माणसं बोलतात ती खरी आहे, इथं भीती आहे.
मग भीती आहे. आता तुला पहिल्यांदाच अनुभव आला असेल ना असा?
हो, पहिल्यांदाच नाईट कॅम्पिंग.
हा हलत होता वरती. इथून परत तो तिकडचा पलीकडचा. मागच्या टायमाला आलेलो बा आम्ही.
हा.
करण, मी आणि आपला साहिल.
हा.
तेव्हा इथून आवाज येत होता. हे खालची दगड आहे ना ही मोठी, इथे ह्याच्या खालून कुठून तरी आवाज येत होता.
हा.
आणि इकडे गाडी टाकलेली पगोल्या आणि इथून आम्ही परत गेलेलो पूर्ण धावतच. डेंजर शिट. गाडी बिडी इथंच टाकून पळालेलो.
हाय रे, भीती आहे इथे.
भयानक सीन होता तिथला. आणि संध्याकाळच्या टायमाला पण डुकरं वगैरे आलेली त्या साईडला. आणि रात्री तर एकदम 10च्या टायमात डेंजर सीन होता. आणि लोक बोलायची का ही जागा डेंजरच आहे म्हणून. तसाच प्रकार काहीतरी घडला आपल्यासोबत. तर कसा वाटला म्हणजे ते पहिल्यांदा अनुभव?
पहिल्यांदाच. जाम भीती वाटली.
जाम भीती वाटली ना रात्री. तर चला मित्रांनो, जाऊया पटापट घरी. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय.